nandurbar जिल्ह्यात ई केवायसी करण्यासाठी बँकांमध्ये अजूनही गर्दी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी ई केवायसी हे बंधनकारक आहे. ई केवायसी करण्यासाठी महिलांची सकाळपासूनच बँकाबाहेर रांग लागल्याचं पाहायला मिळत आहे. बँकांमध्ये महिला आणि पुरुषांच्या वेगवेगळ्या रांगा नसल्यामुळे महिलांना याचा त्रास सुद्धा सहन करावा लागतोय आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आफताब खान यांनी.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पहिल्या टप्प्याचे म्हणजे दोन महिन्याचे तीन हजार रुपये हे महिला लाभार्थ्यांच्या खात्यात आले आहेत. nandurbar जिल्ह्यातून दोन लाख साठ हजार महिलांनी या योजनेसाठी अर्ज दाखल केले होते. या दोन लाख साठ हजार महिलांपैकी जवळपास दोन लाख दहा हजार महिलांना या योजनेचा फायदा मिळाला आहे. तसेच जवळपास पन्नास हजारपेक्षा अधिक महिलांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसल्यामुळे त्यांना या योजनेपासून वंचित राहावं लागलं होतं. आता मात्र या महिलांनी आधार कार्ड लिंक करण्यासाठी बँकेमध्ये गर्दी करत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. nandurbar जिल्ह्यातील प्रत्येक बँकात सध्या हीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. तसेच महिला आणि पुरुषांसाठी वेगवेगळ्या लाईनी नसल्यामुळे महिलांना मोठ्या प्रमाणात अडचणीचा सामना करावा लागत आहे. यासह दुर्गम भागात परिस्थिती अधिक बिकट असून तिथे कनेक्टिव्हिटीची प्रॉब्लेम आणि सर्व्हर डाऊन असल्याची प्रॉब्लेममुळे स्थानिक नागरिक जे आहेत, दुर्गम भागातील आदिवासी नागरिक यांना मोठ्या प्रमाणात आधार लिंक करण्यासाठी कसरत करावी लागत आहे. आफताब खान, pudhari news, nandurbar.